उत्तर प्रदेशातील अलीगड येथे सगळ्यांना चकित करून टाकणारी एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. एक महिला आपल्या होणाऱ्या जावयाला घेऊन पळून गेली आहे. सासू आणि जावयाच्या या प्रेम कहाणीमुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. कोणालाच काही कळू न देता महिलेने होणाऱ्या जावयासोबत पळून जाण्याचा प्लॅन बनवला. महिलेचे पती जितेंद्र कुमार यांनी यासंबंधी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे आणि यानंतर होणाऱ्या आणि जावयाला आणि जावयाच्या सासूबाईंना शोधण्याच्या मोहिमेस लागलेले आहेत. नेमकं काय घडलं? जितेंद्र कुमार यांच्या मुलीचे लग्न सोळा एप्रिल रोजी होणार होतं. जितेंद्र यांच्या पत्नीने लग्नाची पत्रिका घेऊन त्यांना त्यांच्या मेहुणीच्या घरी पाठवले. जितेंद्र हे बंगळूर येथील नोकरी करत असून ते गावी खूप कमी वेळा येत असल्याचं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की मी माझ्या मेहुणीला पत्रिका देऊन घरी परतल्यानंतर माझी बायको घरी नव्हती. कोणा नातेवाईकांकडे गेली असेल असं मला वाटलं, मात्र तिचा काहीच पत्ता न लागल्यामुळे मला संशय आला. आपल्या पत्नीच्या शोधात असताना जितेंद्र यांनी महिलेचे कॉल डिटेल्स चेक केले. यावरून त्यांची पत्नी आपल्या होणाऱ्या जावयाशी दिवसभरात पंधरा तासाहून अधिक वेळ बोलत असल्याची धक्कादायक बातमी समोर आली. या प्रकारानंतर जितेंद्र यांनी त्यांच्या होणाऱ्या जावयाला कॉल केला. जितेंद्र यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा होणारा जावई त्यांना फोनवर म्हणाला, तुम्ही तुमच्या पत्नीला वीस वर्ष त्रास दिलाय, आता त्यांना विसरून जा. यावरून जितेंद्र यांचा संशय पक्का झाला, कारण त्यांचा जावई त्यांच्या होणाऱ्या पत्नीशी कमी आणि त्यांच्या सासूशीच जास्त वेळ फोनवर बोलत असायचा. सासू घेऊन गेली लाखो रुपये. जितेंद्र यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पत्नीने घरातून साडेतीन लाख रुपये रोख आणि सुमारे पाच लाख रुपयांचे दागिने घेऊन पळून गेली. या सगळ्या घटनेवर त्यांची मुलगी शिवानी म्हणाली, ज्या मुलासोबत माझं लग्न होणार होतं त्याच्यासोबतच माझी आई पळून गेली. आईने आम्हाला सगळ्यांना धोका दिला. तसेच आई मेली आहे की जिवंत आहे याचा त्यांना काहीच फरक पडत नसल्याचं शिवानीने म्हटलंय. आम्हाला आमचे पैसे आणि दागिने परत हवे असल्याचं सुद्धा शिवानी यांनी म्हटलेलं आहे. पोलीससुद्धा या घटनेचा अगदी गांभीर्यानं तपास करत आहेत. या घटनेतील आरोपी महिला आणि युवकाचा तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. त्याबरोबरच मोबाईल लोकेशन आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं पोलीस तपास करत आहेत. विश्वासघात, फसवणूक आणि चोरी अशा बाबी या केसमध्ये दिसून आल्या आहेत. केसचा तपास करण्यासाठी कौटुंबिक बाबींचा विचार करत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.